तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक झाले आमदार तानाजी सावंत. यात्रा मैदानाचा मार्ग लवकरच मोकळा, मंदिरातच दिला शब्द. माजी पालकमंत्री तथा आमदार तानाजी सावंत यांनी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतले. यावेळी शिवसेना तुळजापूर तालुका प्रमुख अमोल जाधव, जिल्हा पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दर्शनासाठी आलेल्या भाविकांशी संवाद साधत आमदार सावंत यांनी तुळजापूरच्या प्रलंबित प्रश्नांवर स्पष्ट भूमिका मांडली. दर्शनासाठी मंदिराकडे जात असताना तालुका प्रमुख अमोल जाधव यांनी तुळजापूर शहरातील यात्रा मैदानाच्या मार्गाबाबत मुद्दा उपस्थित केला असता आमदार तानाजी सावंत यांनी थेट आणि ठाम शब्दात यात्रा मैदानाचा मार्ग लवकरच मार्गी लावू असे आश्वासन दिले. देवीच्या चरणी दिलेला शब्द म्हणजे विकासाची हमी असल्याचे संकेत त्यांनी यावेळेस दिले आहेत. याबाबत माहिती देताना शिवसेना तालुका प्रमुख अमोल जाधव यांनी सांगितले की तुळजापूरच्या विकासाशी संबंधित प्रश्न आमदार सावंत यांनी गांभीर्याने घेत यात्रा मैदानाचा प्रश्न मार्गी लावण्याबाबत त्यांनी स्पष्ट शब्द दिले आहेत. या आश्वासनांमुळे शिवसैनिकांमध्ये तसेच भाविक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून तुळजापूरच्या विकासाला गती मिळणार असल्याची अपेक्षा व्यक्त होते आहे.